आमच्या फणसावर कच्चा फणस म्हणजेच कुवरी झालेली ती काढून घरी घेऊन आलो. ती बायकोजवळ दिली. तिला वाटलं पिक्का फणस आहे म्हणून तिने वास घेऊन पाहिला. त्यानंतर पप्पांनी कोयती काढून ती कुवरी मस्तपैकी कापून दिली. आईने त्या कापलेल्या फणसाचे छोटे छोटे भाग केले. त्यानंतर तिलकूट बनवून शिजवलेला फणस त्यात मिक्स केला. याची सर्व डिटेल्समध्ये माहिती हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
झाली माझी फणसाची भाजी.
मुळा आलाय वरती. तर मंडळी या जेवायला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा फणस आहे आणि फणसावरती एक मस्त अशी कोवरी झाली, एक म्हणजे कच्चा फणस झाला आहे आणि तो काढण्यासाठी आता मी वरती झाडावरती चढतोय आणि तो कच्चा फणस काढून नंतर मग त्याची मस्त एकदम तिळातील भाजी बनवायची आहे. तीळ आणि कांदा कांदा चिरून त्याची मस्त एक एकदम भाजी बनवायची आहे आणि भाजी बनवणार आहे आपली आई. तर ह्या व्हिडिओला इकडूनच सुरुवात करूया. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना रामकृष्ण हरी. फणसाचं झाड खूप जुनं आहे आणि खूप असं मोठं फणस आहे आणि त्यावरती चढायला थोडंसं अवघड वाटतंय, कारण मी जास्त फणसावर चढत नाही, तरी पण वरपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि हा फणसाची कोरी काढली मी आणि ती खाली घेऊन येतोय. व्हिडिओ काढतोय श्लोक खामकर, आपला सोख्या. तर हा फणस काढलाय आणि याची आता मस्त की आज किंवा उद्याला मस्त की अशी तिलकुटाची भाजी बनवायची आणि ती खूप सुंदर आणि अप्रतिम लागते. आणि ही फणसाची कोरी घेऊन मी आलो घरी.
श्रीषाकडू हे बघा मी काय आणलं. हे बघा मी काय आणलं.
अरे वा. श्लोक धर.
आज याची मस्त की भाजी बनवा आज किंवा उद्याला.
हम्म.
पुरेल ना आपल्याला? नाही पिकलाय, कवली आहे ती.
संध्याकाळ झाली आणि मग पप्पांनी तो फणस कापायला घेतला आणि आज संध्याकाळी कापू कापून त्याला मस्त की शिजवून ठेवायची आणि मग सकाळी त्याची मस्त तिळातील भाजी बनवायची. तर पप्पांनी कोयती घेतली, साकटा घेतला आणि त्या साकट्यावरती फणसाचे अलगद असे दोन तुकडे करून टाकले आणि त्या फणसाचा चीक काढण्यासाठी हा फडका घेतला. चीक खूप होता फणसाला, त्याचे असे तुकडे तुकडे करायचे पूर्ण.
पप्पा कापून देत आहेत फणस आणि आई मग त्याचे छोटे छोटे तुकडे करून मग ते शिजायला टाकेल. आणि त्याचे जे काटे असतात ना बाहेरचे, बाहेरच्या भागाचे, ते सगळे निसून घ्यायचे, सोलून घ्यायचे, काढून घ्यायचे सगळे. आणि आतमधली जी आपण पोय पोय बोलतो ना, ती सुद्धा काढून घ्यायची. आणि जो पातींचा आणि गाऱ्यांचा भाग असतो ना, तो फक्त ठेवायचा. त्याची मस्त भाजी होते. जसे आपल्याला पप्पा दाखवत आहेत तशा प्रकारचे आपल्याला बा तुम्ही केव्हा घरी केली तर असं अशा प्रकारे करू शकतात.
पाव हातात काढायची की नंतरला बारीक करतेस?
कशी लागली ते? ते पाव होईल काय काय एवढं काही कडक नाही आली.
पप्पांनी फणस कापून देतच होते आणि आई लगेच मग कोयती घेतली आईने सुद्धा आणि मस्त त्याचे छोटे छोटे तुकडे करायला लागले.
काढा काढा.
एक बोलायचं होतं. वाटा तुम्ही रातच्याला.
सुशाकडं मच्छी शिजली?
हम्म. बाबांना भाकरी द्यायची ना.
हो.
तिलकुटची भाजी
तिलकुट कुठं आहे? तिलकुट बनवायला लागेल ना उद्याला.
हम्म.
सगळा सगळा मला सांग सगळा काय.
सकाळी बनवायला लागल.
हम्म, हम्म, ओके ओके.
हम्म, हम्म.
पाच वाजता.
इकडे फणसाची कोरी कापून मस्त शिजत ठेवलेली आहे, उकडायला ठेवलेली आहे. आणि याची भाजी आपण सकाळी बनवू.
माझी भाकरी बघ कशी फुगल मस्त.
हम्म. बायको बोलते माझी भाकरी बघा कशी आता फुगल मस्त आहे की.
बघ फुगल.
हे बघा कशी मस्त आहे की फुगले.
फुगलेल्या भाकऱ्या.
हे तीळ घेतलेले आहेत आईने वाटीभर आणि ते भाजायचे आहेत. इकडे मस्त चूल पेटले, चुलीवरती तवा ठेवलेला आहे आणि तो खूप गरम झाला आहे. तर तवा आईने काढला, खाली जमिनीवर ठेवला आणि त्यामध्ये ते वाटीभर तीळ टाकले आणि ते भाजून घेते तिलकूट करायला. आईला अजून थंडी लागते म्हणून ते कानटोपी अजून बांधून ठेवले. आणि आता तीळ मस्त शेकलेत तर ते आता सुपामध्ये काढलं काढून घेतलंय.
काय ह्याच्यात धने टाकले?
आणि तिळांमध्ये ना आईने मस्त की धने टाकलेले आणि त्याच्यामध्ये लसूण पण टाकायचे, लसूण सोलायचे अजून. आणि बघा कसे मस्त मस्त की अशी तीळ हातात घेऊन असे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवते. आणि ही लसूणसुद्धा आतमध्ये टाकायची आहे तिळकुटामध्ये.
इकडे जाडा मीठ घेतलाय, त्याच्यावरती लसूण टाकते
आणि
आई आमची.
आई आमची.
आणि मीठ घेतलेलं आहे.
हा झाला तिलकुट तयार.
झाला. हे आहेत ना असे अक्के अक्के, तर ह्याला मस्त की पाट्यावरती चेचायची आणि पूर्ण अशी बारीक करायची किंवा हाताने पण होतात. हे बघा, हे बघा, अशा हाताने पण होतात बारीक, एकदम बारीक बारीक करायचे आणि मस्त आहे की नंतरला मग तिलकूट टाकून त्याची भाजी बनवायची.
झाली माझी फणसाची भाजी.
हा या या काय ना.
आता या खायला.
आई मस्त आमच्या आता त्या दिवशी आम्ही भाजी लावली ना, ती आता थोडी थोडी वर आले आणि त्याला आई मस्त की पाणी घालते. मेथी नाही आली अजून वरती.
मेथी नाही आली.
बघा मुळा आलाय वरती. ही लाल माठ आणि हिरवा माठ दोन्ही वरती आलेत. हे बघा इकडे लाल माठ आहे, इकडे हिरवा माठ आहे आणि याच्यात मेथी लावलेली ते अजून नाही झाले. आणि इकडे सुद्धा लाल माठच लावलेला पेरलेला, तो पण सुद्धा मस्त वरती आलाय. सकाळची कामं आईची. वांगीला मस्त फुल आलेत आता. तर मंडळी या जेवायला फणसाच्या फणसाच्या कुवरीची भाजी आणि नाचण्याची भाकरी एकच नंबर, मस्तच एकदम भारी.